नमस्कार मंडळी, तुमचं VN Family या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहे रिव्हर रिच विलेज रिसॉर्टला आणि इथे संध्याकाळची वेळ आहे आणि आता आम्ही इथे गेम खेळतोय आणि इथे गेमचे रूल्स समजवण्यात येत आहेत. ते रूल्स असे आहेत की इथे सगळ्यांनी जे बसलेले आहेत त्यांच्यापैकी प्रत्येकाने एक एक आवाज काढायचा आहे, जेणेकरून इतर हसले पाहिजेत आणि जे हसतील ते या गेममधून बाद होतील. असं प्रत्येकाने वेगवेगळे आवाज काढून इतरांना हसवायचं आहे. चला तर बघूया ही गेम कशी होते आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नेक्स्ट. एक, दोन, आउट.
मामा, नाही नाही, नाही नाही नाही, मामा मामा तुमचा चान्स आहे. बाहेर तुम्ही लाडू, तुमचा नंबर, आवाज काढा तुम्ही, आवाज काढा. आउट आउट, हे आउट झाले, असू दे. स्वरूप, आवाज काढ. चल दर्पण, मामी, बाई, नाही स्वतःच्या आवाजाने हसले तुम्ही, चला बाहेर. मामी तुम्ही, तो मामी, तो मामी. नाही नाही, आवाजच काढायचा.
ऑलरेडी आउट आहे.
हसले चला. हा, उठा. मेघा, तुझा नंबर. हिंदी आवाज काढ. दर्पण आउट. करा सुरू परत. हा, तिथे आवाज आला पाहिजे. त्यांचा आधीच गेले. मामा आवाज, मामा आवाज. थोडा आवाज.
तुम्ही मला आउट केलं.
ते आउटच आहे. हा ना, ते हसू येते त्यांना, ते हसवत नाहीयेत. त्यांना हसू दे ना, त्यांना हसू येत आहे. तुम्ही पुढे या आता, तिघच आहेत, पुढे या ना, पुढे यायला लागेल, पुढे यायला लागेल, पुढे यायला लागेल, पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या. तुमचा आवाज यांच्यापर्यंत पोहोचत नाही. हा हा, त्यांना हरवायचं आहे ना. हा, पुढे या, पुढे या, हो पुढे या. मामी तुम्ही नाही, स्वरूप, सॉरी स्वरूप. ईशान. जोरात. मामी,
दादा तू हसलास.
मामी आवाज काढा. आला आवाजच आला.
परत काढायचा मामी, परत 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 राऊंड येतो.
आता पोरांची मामी.
संपला आवाज? नाही का? मामा हसले. नाही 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 नाही. आउट. ठीक आहे, असं चुकून हसायचं वगैरे नाही हा का? पुन्हा पुन्हा मामांचा चान्स आला. मामा बोला, आवाज काढा.
अरे काय पुन्हा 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 पुन्हा, एकदाच घ्या ना, काय आवाज घ्यायचा तो.
नाही, कोण हसतच नाही तुमच्या जोकवर, म्हणजे आवाजावर. चालू. हा. नाही पण चालेल. स्वरूप. मामी आउट. चला, मामी आउट. हा, ईशान भाऊ, हसायचं नाही, हसायचं नाही, हसून नाही सांगायचं. ईशान, अरे आवाज येत नाही रे.
किती टेन्शन आलं बाई, हो, किती टेन्शन आलं.
जोरात. हा, तू बोल. हसला मी. अरे अरे, तरी आउट. जज काय जज?
नाही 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 नाही.
हसले ना? नाही हसले. अरे बापरे.
ओठ दाबायचे नाही.
हा, नाही, दाबू शकता तुम्ही, हात कोंडवताय.
पॉज आहे. हा, स्टार्ट.
हा, कसा पण येऊ दे, तुम्हाला हसू आलं का मग जाऊ दे. हा, परत काढा.
स्वतः टाकली, स्वतः टाकली.
स्वतः असू दे. परत मामा. हा, हा लास्ट राऊंड. आता जर कोण हसला नाही तर गेम कॅन्सल. हा,
एवढ्या जणांना गिफ्ट द्यायचे.
हा, ठीक आहे. आपण आता कोणीच हसत नाहीये, दोन राऊंड आपण चेक केले, तर आता असं करूया की पुढे येऊन त्यांनी हसवायचा प्रयत्न करायचा. ठीक आहे. दुसऱ्या कुठल्या तरी प्रकारे हसवायचा प्रयत्न करायचा. मामा, परत तुमच्यापासून सुरुवात. या पुढे, समोर या.
एक कॅमेरा पाठीमागे ठेवायला लागेल.
अरे बापरे, कोणी हसत नाही. अरे काय ते औषध सांगा मला, डोक्यात खाज येते. तुमच्याकडे तर आहे का मशीनचं औषध? काय काय नाही तर द्या थोडासा एक लिक्विड. हा, आता आदिवासी एक नंबर आलं.
चला चालू, चला चला.
आता ना असं तरी पण गेम कॅन्सल हो.
हो हो,
आता गरबा लाव, गरबा.
चालेल.
हा,
नाही नाही,
घ्यायचं दगड, मारा दगड.
चला चला चला, माहिले तर मला हसू येतंय. चला चला.
ए, इकडे बघायचा, इकडे इकडे बघायचा. ए, हसली हसली. ए, असा असा असं काय करून ठेवता? असं नाही, असं नाही.
त्यात तर हे चुकीचं आहे का?
ए, चुकीचं आहे. ए ए, आउट आउट आउट. ए, आउट आउट. दादू, माझा मोबाईल आहे.
झालं झालं झालं. बसा बसा इथं.
दादू, ए दादू, तू आले का बघा आपले नाही का दगड मारू.
चल, आता तू जा. तुला सांगू, 1 2 3. आउट आउट. आणि एक आहे चार. सरू जा, सरू जा, सरू पटकन जा.
ए, दोघांनी लास्ट पर्यंत राहायचं, फायनल तुम्ही ते यायची.
पटापट पटापट या, आपली गेम एक्सटेंड होत चालले. हा. हा, बरोबर. आता दिशांत, तिघे राहिले, तिघे राहिले.
आता समोरच बसा, समोरच बसा.
हा, बस. हा हा.
ए, जोरात बोल, जोरात बोल. जोरात बोल, जोरात.
आता दोघांमध्ये तुमच्या कॉम्पिटिशन.
हा, तू यांना असा. यस, हा हा हा, स्टार्ट. हा, आठव आठव.
असं असं.
स्टार्ट, स्टार्ट कर निशांत. काय?
काय काय? हा.
नाही, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, याच्याकडे बघा.
त्यांच्याकडे एकमेकांकडे बघायचं.
हा, बोल.
जोक सांग.
बोल ना.
एखादा जोक सांग दिशान, जोक सांग, नाही तर मगासारखी ऍक्टिंग कर, काहीतरी कर.
स्टार्ट.
स्टार्ट कर ना आता हर्षिल.
तू तू दिशान, जोक सांग एखादा.
नाही सांगितलं तर हा हरला.
हा, बरोबर आहे.
जोक सांग, जोक सांग काहीतरी.
बोल.
हा, चालेल.
सांग.
चालेल.
एक होता हत्ती.
हा.
एक होता माणूस. एक माणूस दोन पायाचा का तीन पायाचा? दोन पायाचा. दोन पायाचा माणूस होता. दोन पायाचा एक बाई होती. दोन पायाचा एक मुलगा होता. त्या चालल्या होत्या रस्त्याला. वाटेत वाटेत आली त्यांना एक गटार. गटारात त्या मुलाचा चॉकलेट पडला.
कोणाचा?
दोन पायाच्या मुला, दोन पायाचा मुलाचा. त्यांनी
हसले
मी काय बोललो?
हसले हसले
नाही,
असले असले असले
हसले.
ऍक्टिंग ऍक्टिंग केली, ऍक्टिंग केली.
नाही, पण हसून केली ऍक्टिंग, हसून ऍक्टिंग,
हसून ऍक्टिंग केली. मग तुम्ही बोलायचं बोलायचं नाही.
हा हा हा, तुम्ही काहीच नाही सांगायचा, फक्त ऐकायचा.
बोलायचं नाही ना मग.
हा, पुढे.
तो चॉकलेट पडला ना, तो रडायला. आईने सांगितलं तर उचलू नकोस त्याला, आपण दुसऱ्या दुकानातून घेऊ. हा, मग पुढे अजून एक गटार लागली. पुढे गेल्यावर तिथं पाय घसरून बाबा पडले.
त्याच्याकडे बघायचा, तुम्ही काय बोलायचं नाही.
आई त्यांना उचलायला गेली. मुलाने सांगितलं, आई त्याला आपण बाबांना आपण नको उचलूयात, आपण त्यांना दुकानातून नवं घेऊ.
रुईश कुठे आहे? आहे आहे. जोक होता तो संपला.
यावर हसायचं होता का?
गेम होता तो संपला.
हे आता यांचा टर्न ना.
आता काकांचा टर्न.
आता लास्ट टर्न. तुमच्या ट्राय मध्ये जर हा हसला नाही तर दोघं विजयी.
हा हा हा, दिशा, हसू नको.
आता गेम एकदम अटीतटीची आलेली आहे आणि आता दिशांचा टर्न झालेला आहे, आता भाऊंचा टर्न आहे.
भाऊजी, हसवा त्याला. जिंकताय आधी. हा हा, विचारा विचारा.
बघू कोण जिंकताय.
माशी.
आणि इथे फक्त ऍक्टिंग ऍक्टिंग चालू आहे.
फोन आला, फोन उचलायला पाहिजे होता यांनी, म्हणजे हरले असते.
बोला ना.
आणि मुक्याच्या खुणा चालू आहेत, मुक्याच्या खुणा चालू आहेत, मुक्याच्या.
त्याचा फुगा बघ ना. होट आतमध्ये नाही ना, बाहेर आहेत ना.
आणि वेळ संपत आलेली आहे. लवकरात लवकर कोण विजयी नाही झालं तर दोघांना विनर घोषित करण्यात येणार आहे. दोघांचे खूप चांगले प्रयत्न झाले.
टाळ्या!
ए, काय?
अशा प्रकारे
कॉंग्रॅच्युलेशन.
दोघे विनर झालेले आहेत. सरळ उभे राहा जरा आपला.
सरळ उभे राहो. भाऊजी, स्वागत करा, स्वागत करा यांचं.
ओके, आणि हे आहेत आमचे विनर. Clap clap clap.
स्वागत आहे.
दे दे कप दे.
गप दे.
अशा प्रकारे विजेत्यांना मिळत आहे एक बॉटल.
दोघे चांगले.
मामी काय पण.
दीदी आपल्या.